हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. कमी साहित्यात बनवूया टोमॅटोचा सार. 4 टोमॅटो घेतलेले आणि त्यांचा हा जो वरचा भाग आहे देठाचा, तर तो काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याच्या 4 फोडी करून घेऊया. अशा पद्धतीने त्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहे. अशा जास्त बारीक करायची काही गरज नाहीये, अशा पद्धतीने फोडी केल्या तरी चालतात. हे बघा, अशा पद्धतीने त्याच्या मी फोडी करून घेत आहे. म्हणजेच या टोमॅटोच्या आता फोडी करून झाल्या आहे, तर आपण गॅस पेटून देऊया. मी ह्या टोमॅटोच्या फोडी, त्यानंतर थोडीशी मूगडाळ आहे बघा, अशा पद्धतीची आत्ताच धुवून घेतलेली ही मूगडाळ आहे आणि थोडीशी तुरीची डाळ. अशा पद्धतीचं हे साहित्य आपण वापरत आहोत. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे आणि पाव चमचा हळद. अशा प्रकारे टाकून थोडंसं हलवून घ्यायचे, फक्त एकत्र करायचे. यामध्ये आपण तेल नाही टाकलेलं आहे. या फोडी आणि डाळी शिजायला टाकत आहे आणि त्यामध्ये हे 2 ग्लास मी पाणी टाकून घेत आहे. हे 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर एकत्र करून देऊया आणि कुकरच्या आत आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करूया. आता आपला कुकर गार झालाय, तर आपण गॅसवर कढई तापत ठेवूया. कढई तापते तोपर्यंत आपण हे जे टोमॅटो आणि हे शिजत टाकलेले होते तर ते आता चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने एकत्र करून घेणार आहोत. त्यामुळे टोमॅटोची सालं पण वरती राहतात आणि गर खाली येतो. टोमॅटोची सालं आणि बिया वरती राहतात आणि हा जो गर आहे तर तो खाली कढईमध्ये गाळला जातो. 1.5 चमचा तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, हिंग चिमूटभर, लसूण ठेचलेला, चांगलं हलवून घ्यायचं. आलं किसून घेतलेलं आहे किसणीने. कढीपत्त्याची पाने, असं सगळं साहित्य टाकल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे तेलामध्ये आणि आवडीनुसार मी आता अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे, तुम्ही थोडं जास्त पण टाकू शकता. एकत्र करायचं आणि त्यामध्ये आपण हा जो सार काढलेला आहे तो टाकूया. हे बघा, अशा प्रकारे एकदम असं छान असा पातळसर असा आपल्याला सार बनवायचा आहे. जास्त काहीच टाकायचे नाही आपल्याला त्यामध्ये. आता गॅस जोरात करूया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. एकदम कमी साहित्यामध्ये आपण हा असा टोमॅटोचा सार बनवलेला आहे. आता चांगली उकळी येऊ देऊया. गॅस कमी करूया आणि छान असा उकळू देऊया. यापेक्षा थोडा घट्ट होतो नंतर गार झाल्यानंतर. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला हा टोमॅटोचा सार पिण्यासाठी किंवा भाकरी पोळीसोबत पण आपण खाऊ शकतो, भातासोबत पण खाऊ शकतो. गॅस बंद करूया. कमी साहित्यात बनवा टोमॅटोचा सार. अशा प्रकारचा सार तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.